या सुखाने भर देवा, या या सुखाने भर देवा. हे बाळू मामा, माझ्या संगीताकाच घरदार, मोहनदादाच घरदार, सद्गुरूच्या कृपेन, बाळू मामाच्या कृपेन व्हावा सोन्याचा संसार, व्हावा सोन्याचा संसार. तन मन धनाना यांना सुखात ठेवू देवा, माझ्या बाळू मामाचा आमोदिक ठेवा. या या सुखाने भर देवा, या या सुखाने भर देवा, माझ्या संगीताकाच घरदार, माझ्या मोहनदादाच घरदार, सद्गुरूच्या कृपेन, बाळू मामाच्या कृपेन व्हावा सोन्याचा संसार, व्हावा सोन्याचा संसार. या या देह आत्म्याची झोळी भरावी, माझ्या सद्गुरु बाळू मामन माझ्या आत्मापुराची कृपाही करावी. आग या या सुखाने भर देवा, माझ्या संगीताकाच घरदार, मोहनदादाच घरदार, सद्गुरूच्या कृपेन, बाळू मामाच्या कृपेन व्हावा सोन्याचा संसार, व्हावा सोन्याचा संसार.